हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मस्त खा, स्वस्त राहा. चहा वगैरे झाली का तुमची? आणि माझी पण ग्रीन टी घेऊन झालेली आहे. तर जो आपला विषय ड्रॉप राहिलेला आहे तो मला कंप्लीट करायचा आहे. तर कुठल्या विषयावरती आपण बोलत होतो, कुठपर्यंत आलो होतो की हां, त्या मुलीसाठी त्यांनी त्या मुलीचं त्यांनी दुसरं लग्न लावून द्यायचं ठरवलं, बरोबर? दुसरं लग्न लावून द्यायचं ठरवलं. मग आता ते बघितलं तर कसा बघितला, जो तिच्या वडिलाच्या वयाचा आहे, जो तिच्या वडिलाच्या वयाचा आहे असा तिच्यासाठी स्थळ बघितलं. मग तो तिथून उठायलाच तयार नाही. तिला बघायला आला आणि मग आता एवढी तरुण आणि सुंदर मुलगी भेटते म्हटल्यानंतर तो तिथून उठायलाच तयार नाही. तो जमवून जायचं म्हणायला, जमवून जायचं म्हणायला लागल्यानंतर मग त्याचं काय म्हणजे त्याचं काय आहे बॅकग्राऊंड, त्याचं लग्न झाले नाही झाले, कशामुळं तो लग्न करतोय, एवढं वय झाल्यानंतर का लग्न करतोय, हे सगळं जाणून घेणं गरजेचं, बरोबर की नाही? मग ते लगेच जमवायचं असं तसं म्हणाले. तिथं बसलेली होती ती मुलगी. ती मुलगी म्हणणे की नाही, मला वेळ पाहिजे या गोष्टीवरती विचार करायला, वेळ पाहिजे. लगेच मग ते चुलते वगैरे, कशाला तुला वेळ पाहिजे, का बरं तुला वेळ पाहिजे? अरे तिचा आयुष्याचा निर्णय आहे आणि तिला वेळ नाही पाहिजे. एवढा म्हातारा नवरा तिच्यासाठी शोधलाय म्हटल्यानंतर तिला वेळ नाही पाहिजे का? मग नंतर तिनं त्याला विचारले की मग तुमचं एवढं वय झालंय, तुमची दाढी मिशा पांढरे झाल्यात, तुमचं एवढं वय झाले, तुम्ही लग्न का केलं नाही किंवा काय प्रॉब्लेम आहे असं विचारलं तिनं. तर त्यावेळेला त्या माणसानं सांगितलं, माझं ऑलरेडी लग्न झालेलं आहे. काय? ऑलरेडी त्याचं लग्न झालेलं आहे आणि त्याला बायको आहे. त्याच्या बायकोचं आणि त्याचं लग्न होऊन 20 वर्ष झालेत आणि त्यांना संतती होत नाही आहे, म्हणून तो हिच्याशी लग्न करणार आहे. त्या मुलीला शॉक बसला. ती म्हणे नाही, मला हिच्याशी लग्न करायचं. आणि मग तिनं नाही का, माझ्याबद्दल त्याला काही माहिती आहे का, तुम्हाला काही माहिती आहे का, तिने विचारलं. तो म्हणे हो, तुझं लग्न झालं होतं, तुला सोडून दिले, तुझ्या नवऱ्याने दुसरं लग्न केले आणि तुला एक मुलगी आहे. मग ती म्हणली माझ्या मुलीचं काय? तर मी जर लग्न करल तर त्याच माणसाशी करल जो माझ्यासोबत माझ्या मुलीला स्वीकार करल, बरोबर की नाही? तिनं असं त्याच्यासमोर हे केलं तर तो लगेच त्याला पण तयार झाला. हो चालतंय म्हणे, मी सांभाळल, परंतु लगेच नाही घेऊन जाणार, लग्न झाल्यावर तुला एक लेकरू झालं ना की मग ते तिला घेऊन जाईल, कारण मी आत्ताच जर लग्न केलं आणि लग्न झाल्यावर घेऊन गेलो तर लोक आजूबाजूचे आयत्या लेकराची आणली का आणि कुणाचं लेकरू आहे सारखं असं प्रश्न करतील, नातेवाईक असे प्रश्न करतील आणि मला ते नाही लोकांच्या समोर, जगाच्या समोर नाही आणायचं. म्हणजे काय, ह्याला जगाच्या समोर काय नाही आणायचं, तर ह्यालाच जगाच्या समोर नाही आणायचं की त्या मुलीचं पहिलं लग्न झालेलं आहे आणि तिला एक मुलगी पण आहे. हे त्याला जगाच्या समोर नातेवाईकांना कुणालाच सांगायचं नाही आणि हे फक्त मलाच माहिती राहू द्या, असं तो म्हटला. मग ती मुलगी म्हणे नाही. ह्या वयामध्ये सुद्धा त्या मुलीला किती बुद्धी होती म्हणायचं की ती म्हणे नाही, मला ज्याच्या ज्याच्या घरात राहायचंय त्याच्या घरातल्या लोकांना माहिती पाहिजे, बाकीच्यांना शेजारी पाजारी हे बाकीचे मला काही माहीत नाही, परंतु तुझ्या घरच्यांना जर तू सांगितला तर ठीक आहे. तर तो त्याला बी तयार झाला. आधी नाही म्हणायचा आणि नंतर तो त्याला बी तयार झाला की ठीक आहे, मी माझ्या घरच्यांना सांगन, परंतु मी लगेच मुलीला घेऊन जाणार नाही. ती म्हणायची नाही, लग्न झाले की मी माझ्यासोबतच मुलीला घेऊन येणार. तर नाही, नाही का, थोडंसं समजून घ्या आणि लोक नावं ठेवत असतात असं तसं म्हणून हे केलं. मग हे परत घरचे लोक पण त्या मुलीला समजवायला लागले, त्यांचं म्हणणं बरोबर आहे आणि असं तसं समाजात राहायचं असतं, समाजात राहायचं असतं. त्या मुलीचं लग्नच झालेलं आहे, त्या मुलीने थोडं ना जाऊन बिना लग्नाचंच पैदा केलेलं आहे ते मूल, बरोबर की नाही, की एवढी लाज वाटायला. हां, आणि त्याचं बी तर लग्न झालेलंच आहे की, हां, त्याचं लग्न होऊन 20 वर्ष झालेलं आहे, त्याला संतती होत नाहीये म्हणून त्याला दुसरं लग्न करायचंय आणि दुसरं लग्न करायचं. मग ते सगळं त्यांचं असं बोलणं वगैरे झालं. तो रात्री मुक्कामाला राहिला, मुक्कामाला राहिला, एवढा हलकट चाटाळ म्हातारा. मुक्कामाला राहिल्याच्या नंतर ती मुलगी तिच्या रूममध्ये गेली, म्हणजे तिची म्हणजे झोपायची रूम, त्या रूममध्ये गेल्याच्या नंतर हा तिच्या मागून गेला आणि तिला जोरात पकडून धरलं म्हाताऱ्यांनी. अजून जमलेलं पण नाहीये, बघायला आलाय आणि तरी त्यानं तसले चाळे केले. मग ती मुलगी जोरात ओरडली, ओरडली की त्यानं सोडली, सोडली तशीच ती मुलगी पळत चुलत्याकडे गेली आणि चुलत्याला म्हटली की मला ह्याच्यासोबत लग्न नाही करायचं आणि तुम्ही दुसरा कुठलाही बघा, पण मला ह्याच्यासोबत लग्न नाही करायचं. का? तर त्यानं मला पकडलं मागून, असं तिनं सांगितलं. तर गप्प बस म्हणे, कुणाला सांगू नको असं तो म्हणे चुलता. मग चुलती पण त्या मुलीसोबत असा प्रकार पण घडला. म्हणजे किती उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग थेरडा, विचार करा. स्वतःच्या मुलीसारखी मुलगी, त्याला लाज पण नाही वाटली की तिला कसं पकडावं आपण, आणि आपण बघायला आलोय, उद्या जमतोय नाही जमतोय, होतोय ना होतोय, तर असा हात घातला त्यानं. मग तिथं ते हे झालं, ती मुलगी नाहीच म्हणली, आता काही जरी केलं तरी मला ह्याच्यासोबत लग्न करायचं नाही म्हणून ती अडून राहिली.
मग दुसऱ्या दिवशी सकाळी हा म्हातारा गेला. हा म्हातारा दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्या त्याच्या गावाला निघून गेला, कारण रात्रीच्या बस नव्हत्या म्हणून थांबावं लागलं त्याला. मग हा गेला. गेल्याच्या नंतर ती मुलगी रडून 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 घेतली की मला काही लग्न त्याच्यासोबत करायचं नाही, त्या म्हाताऱ्यासोबत, आणि दुसरं कुठले बी बघा तुम्ही, मी करल पण ह्याच्यासोबत नाही करणार, तुम्हाला जर माझं लग्नच करून द्यायचं तर. <coughs> मग तुम्हाला सांगते, त्यानंतर ती मुलगी आजारी पडली. एकच मिनिट, माझ्या घशाला हे होतंय, पाणी पिते, घशाला कोरड पडते लगेच. तर ती म्हणे की मला नाही लग्न करायचं त्याच्यासोबत. मग रडतीये पडतीये, परंतु घरातले काही तयारच होणार, त्याच्याकडंच त्याच्याबरोबरच लग्न करायचं का, तर फ्रीमध्ये करणार तो, काहीच ह्यांच्याकडनं घेणार नाही. मग तो म्हातारा नोकरीला होता, तो म्हातारा नोकरीला होता. मग ती मुलगी आजारी पडली, तिने जेवण बिवण सोडूनच दिलं, जेवण सोडून दिलं आणि ती मुलगी आजारी पडली. आजारी पडल्याच्या नंतर मग तो फोन करायला लागला परत. तो म्हातारा तिला फोन करायला लागला, म्हणजे मोबाईल नव्हते परंतु लेडलाईनवरती फोन करायचा, त्यांच्या एका चुलत्याकडे फोन होता आणि त्याच्यावरती फोन करायचा. आणि मग ती सारखं विचारायचा कुठं गेली कुठं गेली. मग ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. ॲडमिट आहे म्हटल्यानंतर तो म्हणे काय झाले, काय नाही, सलाईन वगैरे लावले, काय माहिती काय झाले, असं ती सांगितलं घरातून. तो माणूस तिथून लगेच निघाला तिच्याकडे यायला आला. मग ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती, तिला तिथं हॉस्पिटलमध्ये जाऊन भेटला वगैरे. मग काय झाले काय नाही, मग ती मुलगी काय त्याला बोललीच नाही. पण त्या मुलीची चुलत्याची मुलीनं तिला, ती होती बसलेली, त्यांनी सांगितलं तिनं अन्न पाणी सोडलेलं आहे, त्याच्यामुळं तिला चक्कर येऊन पडली होती, त्याच्यामुळं तिला सलाईन वगैरे चालू आहे, का काय झालं वगैरे असं नाही का. तर मग झालं, 2 दिवस आधी ॲडमिट होती, 2 दिवस परत ठेवलं तिला, सोडलं. सोडल्याच्या नंतर पण तरी पण ती एवढी ॲडमिट असून सुद्धा घरचे तयारच होईना, त्या मुलीचं लग्न लावून द्यायचंच आणि त्याच्यासोबतच द्यायचं. मग झालं, मग त्याचा अधूनमधून येणं सुरू झालं. शनिवार रविवार यायचा. मग एक शनिवार रविवार आल्याच्या नंतर ती मुलगी त्याला म्हणे की मला तुमच्यासोबत लग्न करायचं नाही, तुम्ही कशाला इथे येता जाता. तरी पण तो काय कुत्र्यासारखा येतच राहिला, काही करून हिला मिळवायचं. मग नंतर ती म्हणे ठीक आहे, मला तुमच्या बायकोशी बोलायचं आहे. ती मुलगी म्हणे मला तुमच्या बायकोशी बोलायचं आहे.
मग त्यानं बायकोला फोन लावला. मग समोरून ती खरंच बायको होती का दुसरंच कुणाला तरी बोलायला लावलं होतं कुणाला माहिती. मग हिनं सगळं तिला सांगितलं की माझं असं झालेलं आहे, मला मुलगी आहे आणि ती मुलगी तुम्ही सांभाळाल का आणि तुम्हाला चालेल का, असं तिने सगळं बोलून घेतलं. ती समोरून सगळं होच म्हणत राहिली, काही बोलली नाही असं तिनं सांगितलं. आणि मग नंतर त्या मुलीकडे आता पर्यायच नव्हता, घरातली लोकं तर बाहेर काढून देणार म्हटले त्याच्याशी लग्न नाही केलं तर. मग लग्न करायचं ठरवलं ह्यांनी. तर ह्यांनी लग्न करायचं आधी कोर्टात ठरवलं, कोर्टात जाऊन लग्न करायचं म्हणून. ह्या लोकांना त्या म्हाताऱ्यानं कसं वेड्यात काढलं बघा. ह्या लोकांना म्हणला, त्याच्या चुलतीला वगैरे, चुलत्याला भावाला म्हणला, भाऊजाईला म्हटलं की कोर्टात करायचंय. आणि कोर्टात करायचं म्हटल्यावर तयार झाली. परंतु कोर्टात लग्न कधी होतं, जेव्हा त्याचा पहिला डिवोर्स झालेला असायला पाहिजे, बरोबर की नाही. मग ह्या म्हाताऱ्यानं नाटक केलं, त्यांना कोर्टामध्ये न्यायचं, मग त्या कोर्टातून परत वकिलाचा सल्ला घेतला, मग तिथून त्यांना माघारी आणलं. माझी नोकरी जाईल, दुसरं लग्न जर मी करतोय तर माझी नोकरी जाईल, असं तसं म्हणून ह्या लोकांना भयकवलं त्यानं आणि कोर्टातून वापस आणलं. आणि म्हणे आपण कोर्टात नाही मंदिरात केलं तर नाही का चालणार. आणि मंदिरामध्ये ह्यानं लग्न लावायला त्या लोकांना तयार केलं आणि मंदिरामध्ये लग्न लावलं त्या मुलीसोबत त्यानं, म्हणजे एक प्रकारचं माळा घालणं म्हणतात ना, तो प्रकार केला. सरकारला फसवलं. म्हणजे ह्यानं पहिली बायको जिवंत असताना पहिल्या बायकोशी डिवोर्स न घेता दुसऱ्या मुलीसोबत लग्न केलं इल्लिगली पद्धतीनं. ती मुलगी त्यावेळेला पण 18 वर्षाची नव्हती. दुसऱ्या वेळेला लग्न करताना सुद्धा ती मुलगी 18 वर्षाची नव्हती. इल्लिगल पद्धतीनं नाबालिक मुलीसोबत त्यानं ते लग्न केलं, लग्न झालं. आता ज्या दिवशी लग्न त्या मंदिरामध्ये केलं वगैरे, मग जाताना हिला तिथं सोडून गेले आणि त्या लहान मुलीला त्यांच्यासोबत घेऊन गेले. मग आता ही वेगळी झाली मुलीपासून. मग रडतीये रडतीये पडतीये, संध्याकाळ झाली. मग ती ती जी त्याची बायको म्हणायची, त्याची बायको तिथं नव्हतीच ना, लग्नामध्ये नव्हती, घरी गेले तरी नव्हती. आणि मग आता ती नुसती रडतीये आणि हा तिला जवळ येतोय जवळ येतोय. मग तिनं त्याला झटकून दिला आणि म्हणली मला हात नाही लावायचा, मी काय ह्यासाठी लग्न केले का असं म्हटलं, हात नाही लावायचा. तर तुम्ही सांगा, ती मुलगी रडतीये तिच्या मुलीसाठी आणि हा तिला हात लावतोय. ते होऊनच्या होऊन तिला म्हणतोय की मी काय ह्यासाठी लग्न केलंय का तुझ्यासोबत. कुठलं देवदर्शन नाही, कुठलं सत्यनारायण नाही, काही नाही, आणि डायरेक्टली तिला हात लावायला लागला. मग त्या मुलीला ती लग्न मान्यच नव्हतं, तिनं मनाविरुद्ध जाऊन केलेलं होतं. मग ह्याला जवळ येऊच द्यायचं नाही.
मग नंतर असं तो तिला मारहाण करायला लागला. घरात कुणी सोडवायला नसायचं, मारायचा तिला. मग लोकांना पण आता आजूबाजूच्या लोकांना माहिती झालं, यानं दुसरं लग्न केलंय आणि हे दुसरी करून आणलेली आहे. मग गेले, महिना गेला, मग मारायचा वगैरे. तर ते शेजारचे तिला परत विचारायचे, तो बाहेर गेला ना, तो ड्युटीला गेला की तिच्याजवळ जाऊन तिला विचारायचे, तुझ्या कसं काय ग आईबापाने दिलं आणि ह्या अशा म्हाताऱ्याला, आणि तुझ्या बापासारखा दिसतो ती, असा दिसतो तसा दिसतो. त्या पुरीच्या डोक्यात घालायला लागली. त्या मुलीचं तसं तसं डोकं जास्त फिरायचं, लोक नावं ठेवतात म्हणून, आणि बरोबर साहजिकच आहे की हो. मग नंतर महिना झाला तिच्या लग्नाला. मग ती परत म्हणे, आता मला माझ्या मुलीला भेटायला जायचंय. माझ्या मुलीला भेटायला जायचंय म्हटल्यानंतर तो घेऊन गेला. घेऊन गेला. मग ती तिथं जाऊन सगळ्यांना सांगितले की हा मला मारहाण करतो, असा त्रास देतो, तसं देतो. काही नाही म्हणे आता सांगायचं, आता तिथंच मरायचं. हिच्या घरचे लोक भाऊ बन चुलते मालते म्हणे, मग आता काही सांगायचं नाही म्हणे, आता तिथंच मारायचं, त्यानं मारलं तरी मारायचं. त्या मुलीचं आता अवघड झालं. मग तो असा प्रकार तो चलतच राहिला, त्या मुलीला तो मारत राहिला. असे करत करत त्या मुलीचे मार खात रडत पडत तिचे दिवस असे गेले गेले. परंतु त्याची बायको म्हणायची ती दिसलीच नाही तिथं कधी. मग ती विचारायला लागली त्याला, तुम्ही तर म्हणला तुमची बायको तुमच्यासोबतच राहते, कुठं आहे ती, तुला काय करायचंय, असं तो म्हणून तिला हे करायचा आणि टाळून द्यायचा. मग त्याच्या घरचे लोक, ज्या बहिणी काय, जे त्याचा भाऊ आई बाप जी काय आहेत ते पण म्हणजे म्हणायचे की काय कशाला आणली असली अवदसा, हिश्शाला भागीदार, हिश्शाला भागीदार. म्हणजे ते काही हिश्शाला भागीदार म्हणजे काय, की त्याच्या भावाला असं वाटायचं की ह्या भावानं लग्न करू नये आणि म्हणजे ह्याची सगळी इस्टेट माझ्याच मुलांना आहे आणि ह्यानं लग्न करून आणली ती पण तरुण मुलगी, आणि उद्या जर ती प्रेग्नेंट राहिली तर मग हिस्सा गेला ना सगळा, बरोबर की नाही, कारण शेती वगैरे होती. मग ती कधीतरी गावाकडे गेले की भांडण कुटाने व्हायचे, ते लोक त्या पोरीला त्रास द्यायचे, एवढंच नाही तर मारायला सुद्धा अंगावर जायचे. मग नंतर नंतर झाले कसे तरी 6 महिने गेले. 6 महिने गेल्याच्या नंतर त्या मुलीला गेले दिवस. ती मुलगी परत प्रेग्नेंट राहिली बरं का, प्रेग्नेंट राहिली. मग हा आता ती गरोदर आहे म्हटल्यानंतर तिच्यावर हात उचलणं गरजेचं आहे का? जरा तिनं काही बोलली, उलटसुलट उत्तरं दिली, काही काम नाही केलं, ह्याच्या मनासारखं नाही वागली की तो तिला गरोदरपणापासून म्हणजे पहिल्या महिन्यापासून जो मारत होता, तर तुम्हाला सांगते तो तिला मारतच होता, मारायचाच. मग ती मारहाण, असंच गरोदरपण, उलट्या, हे ते, ह्याच्यामध्ये त्या मुलीचं 9 महिने गेले.
आणि आता आई तर नाही, डिलिव्हरी कोण करणार? आई नाही, डिलिव्हरी कोण करणार? मग डिलिव्हरीच्या टायमिंगला आली ती बाई. कोण? त्याची बायको म्हणणारी. डिलिव्हरीच्या टायमिंगला ती बाई आली आणि मग ती एकटीच घरी होती. तिनं बेल वगैरे वाजवली आणि ती डायरेक्ट घरात यायला लागली. कोण तुम्ही? ती म्हणती, कोण तुम्ही? तर सरकू बाजूला. आणि मी म्हणे त्याची पहिली बायको आहे. मग तिने त्याला काही तिला बघितलेलं नव्हतं, त्याच्यामुळे तिने तिला ओळखलं नाही. ती म्हणे, कशावरून तुम्ही त्याची बायको आहे? मी बायको आहे. तर नाही, मीच बायको आहे म्हणे. आणि घुसली आतमध्ये. घुसली, आली की बडबड वगैरे असं तसं करायला लागली. माझं घर असताना मला विचारती. मग ती म्हणली, तू एवढे महिने कुठं होती? जर तुझं घर आहे तर तू एवढे महिने कुठं होती? तर म्हणे ह्या म्हाताऱ्याने तिला, ती गरोदर राहून ती डिलिव्हरीला येत नाही तोपर्यंत तू काय माघारी यायचं नाही, तू तुझ्या माहेरात जाऊन राहायचं, असं त्या म्हाताऱ्याने तिला धमकवलं होतं. आणि ती तिकडं निघून गेली होती. मग आता डिलिव्हरीच्या वेळेला ती आली. तिनं आल्याच्या नंतर वाद जास्ती वाढले, कारण ती काय, ही गरोदर आहे, एवढं मोठं हिला पोट आलेलं आहे, ही एवढी लहान वयाची मुलगी आहे, ह्या दोघी जर कुठं बाहेर गेले ना तर सासू सुना आहेत का मायलिकी आहेत असं विचारायचे. आणि त्या म्हाताऱ्यासोबत जर ती गेली ना तर सून आहे का लेक आहे असं विचारायचे. त्या मुलीला लाज वाटायची, रडायची ती, परंतु तिच्याकडे पर्यायच नव्हता. राहायचंय कुठंतरी, दोन घास खायचे आणि जगायचे बस. मग ती मुलगी झालं, आली ती. मग परत आता डिलिव्हरीचा टायमिंग, मग ती डिलिव्हरी होणार तर हा डॉक्टरांना म्हणतो कसा, काही करा पण नॉर्मल करा, का तर मला अजून लेकरं पैदा करायचे, सीझर करू नका. मग ते मॅडम त्याला म्हणतात वाटतं की झालं तर मी नॉर्मलच करणार आहे, परंतु जर हिला सहन नाही झालं तर मला सीझर करण्याशिवाय पर्याय नाहीये, असं तसं ती म्हटले. नाही, पण होता होईल तेवढं नॉर्मल करा, कारण मला बरेच मुलं पैदा करायचे. म्हणजे ह्यानं मुलं पैदा करण्यासाठी तिला आणलं होतं, बाकी काहीच नाही. मशन समज, बरोबर? कारण ह्याला हा जो आहे तो ह्याला ह्याचा वांजुटेपणाचा डाग घालवायचा होता, बरोबर? ह्याला तो म्हणायचा की लोक मला वांज म्हणतात, लोक मला निपुत्री म्हणतात, निपुत्री. स्टोरेज फुल झाल्यामुळे मध्येच व्हिडिओ बंद पडला. तर चला फ्रेंड्स, मी एवढाच आत्ता व्हिडिओ बनवत आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. तर बाय बाय.